कडेगावात सामाजिक बांधिलकीचा आदर्श, भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. पतंगराव कदम जयंती आणि कदम परिवारातील नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्राच्या राजकारणात आणि शिक्षण क्षेत्रात अमीट ठसा उमटवणारे माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या जयंतीनिमित्त तसेच पलूस कडेगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कडेगाव येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. सामाजिक बांधिलकी, सेवाभाव आणि माणुसकीचं दर्शन घडवणारा हा उपक्रम नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. याचबरोबर सागरेश्वर सहकारी सुतगिरणीचे चेअरमन व सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय डॉक्टर शांताराम बापू कदम तसेच युवा नेतृत्वाचे प्रतीक असलेले माननीय हर्षवर्धन भाऊ कदम यांच्या वाढदिवसानिमित्त हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कदम कुटुंबियांनी राजकीय कार्यासोबतच सामाजिक उपक्रमांना नेहमीच अग्रक्रम दिला असून ही परंपरा पुढे नेत हा उपक्रम राबवण्यात येतोय. हे रक्तदान शिबिर शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता कडेगाव येथील भारती भवन काँग्रेस कमिटी कार्यालय येथे संपन्न होणार आहे. शिबिरासाठी तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती, आधुनिक वैद्यकीय सुविधा तसेच रक्तदात्यांच्या आरोग्य तपासणीची योग्य व्यवस्था करण्यात आली आहे. रक्तदानानंतर रक्तदात्यांना आवश्यक प्रमाणपत्र आणि अल्पोपहार देण्यात येणार आहे. या शिबिराचे आयोजन युवा नेते माननीय हर्षवर्धन शांताराम कदम, युवा शक्ती, कडेगाव तालुका यांच्या वतीने करण्यात आले असून युवकांनी, महिला, पुरुषांनी आणि सर्व स्तरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडावी असं आवाहन आयोजकांनी केलंय. रक्तदानामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचू शकतात. अपघातग्रस्त, गरोदर माता, शस्त्रक्रिया आणि गंभीर आजारांवरील उपचारासाठी रक्ताची नितांत गरज भासत असते. ही गरज ओळखून कदम परिवाराच्या प्रेरणेतून आयोजित करण्यात आलेले हे शिबिर सेवेचा वसा, माणुसकीचा वारसा जपणारे ठरणार आहे. रक्तदान हेच श्रेष्ठदान या उक्तीप्रमाणे कडेगाव परिसरातील नागरिकांनी या शिबिरात उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असे आवाहन तोंडोली येथील युवा नेते ओजस मोहिते यांच्याकडून करण्यात येत आहे. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.